नमस्कार. हो का, ही जी मशीन आहे, ज्वारी करायची मशीन आहे बघा. तर ही मशीन विकायची. ही तुम्ही बघू शकता. इंजन किती HPचं आहे हो?
इंजन ह्याच्यावर काय ते लेबल नाही बघा त्याच्यावर, काय लक्ष त्यांना, पण माझ्या अंदाजानं 7 HPचं असेल.
ही 7 HPचं आणि पुढचं?
ते पण 7 HPचं आहे त्याला.
ती पण 7 HPचं आहे काय?
हा.
तर ही इंजन आणि हो का ही ट्रॅक्टर, हो का, ही अशा प्रकारे तर फिटिंग आहे सगळं पूर्ण. तर ही विकायचं आहे.
आणि
ही तर ज्यांना पाहिजे. बरं, ह्यात काय काय होतंय सांगा बरं, माहिती सांगा जरा.
ह्याच्यात मका होती, ज्वारी होती, गहू होते, तूर होती, म्हणजे सगळं धान्याचं होतंय.
बर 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 तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9881 77 98 28.
गाव?
गाव कुर्डुवाडी.
तालुका?
माढा.
जिल्हा?
सोलापूर.
बर बर ही मशीन तुमची विकायची. बरं, एखाद्या गिरायकाने फोन केला तर ही तर तुम्ही दाखवू शकता म्हणायचं.
दाखवू शकतो, दाखवू शकतो.
बर बर आज आम्ही यांची मुलाखत घेतलेली आहे. अशा प्रकारे मशीन आहे. तर ज्या शेतकऱ्यांना किंवा ज्यांना व्यवसाय करायचा आहे तर त्यांनी यांच्या मोबाईलशी संपर्क साधा. तर ह्यांनी तर मोबाईल नंबर सांगितला, सांगा अजून एकदा मोबाईल नंबर.
9881 77 98 28.
नाव?
शिवाजी कनेरे.
शिवाजी कनेरे. शिवाजी कनेरे असं यांचं नाव आहे. तरी ही मशीन विकायची आहे बघा. तरी पण ह्यांच्या मोबाईलला तुम्ही संपर्क साधा. नमस्कार.